एम सी ए जो हा क्लब आहे किंवा अत्यंत ॲक्टिव्ह असणारा अशा पद्धतीचा एम सी ए आहे मुंबईमधला, सगळ्या देशामध्ये याचं नाव आहे आणि याची निवडणूक जी आहे ती लोकशाहीच्या पद्धतीनं होते. त्यामुळं या या ठिकाणी सगळेजण आम्ही एकत्रित आहोत. म्हणजे जे जे ॲक्टिव्ह असणारे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना आम्ही सर्वांनी मतदान केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक आहेत एकत्रितपणे येऊन आपल्याला एम सी ए चांगला चालवायचा आहे आणि त्यामुळं राजकारण बाजूला ठेवून इथं सगळे राजकीय नेते एकत्र आलेले आहेत, ती अत्यंत आनंदाची बाब आहे.
कालच मुंबई महानगरपालिकेच्या इतर महानगर नगरपालिकांच्या आरक्षणाची सोडत झालेली आहे. त्यामुळे अनेक दिग्गजांना या आरक्षणाचा फटका बसला आहे. सहा सहा वेळा नगरसेवक असलेल्यांचे वॉर्ड आरक्षण बदललेलं आहे. कशा पद्धतीनं बघताय?
मला असं वाटतं की आरक्षण बदलण्याचा विषय नाही आहे. म्हणजे जे schedule caste, schedule tribe, O B C आणि महिला अशा पद्धतीचं आरक्षण जे आहे ते आरक्षण आहे. त्यामुळं लोकशाहीच्या पद्धतीनं जे रिझर्वेशन ठेवलेलं आहे त्या पद्धतीनं या सोडतीमध्ये अनेक लोकांची वाढ जी आहे ते महिला झालेले आहेत, कुठे शेड्यूल कास्ट झालेले आहेत, कुठे ओबीसी झालेले आहेत आणि आता नवीन लोकांना संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे दिग्गजांना फटका बसण्याचा विषय अजिबात नाही आहे. जर एखाद्या दिग्गजाचा जो वार्ड महिला झाला असेल तर त्यांच्या फॅमिलीमधली एखादी महिला त्या ठिकाणी उभी राहते, त्यामुळं अशी काही फारशी अडचण अजिबात नाही आहे. त्यामुळे अशा सोडतीमध्ये अशा पद्धतीचा धक्का बसतो.
पण कसरत असणार आहे का प्रत्येक पक्ष नेतृत्वांना ह्या सगळ्यांना ऍडजस्ट करण्यामध्ये?
आता ऍडजस्ट करण्यामध्ये पक्षाच्या अडचणी असतात. अनेक वेळेला लोक अत्यंत उत्सुक असतात, अनेक लोक उत्सुक असतात, अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं असतं आणि सर्वांची इच्छा असते की आम्हाला तिकीट मिळालं पाहिजे, पण सर्वांना तिकीट देणं अशक्य असतं. त्यामुळं या निवडणुकीमध्ये Mahayuti ने हा निर्णय घेतला की ज्या ज्या ठिकाणी Mahayuti होत असेल तिथं Mahayuti असेल, पण ज्या ठिकाणी आवश्यकता नाही त्या ठिकाणी ती न राहता अगोदर आपण आपल्या बळावरती निवडणूक लढायची आणि त्यानंतर आपण एकत्र यायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये Mahayuti ला बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.
Mahayuti च्या प्रत्येक पक्षांच्या आता बैठका चालू झाल्या. स्थानिक पातळीवर प्रत्येक पक्षाचे प्रमुख जे जिल्हाध्यक्ष किंवा प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं स्वबळाचाच नारा जो आहे हा दिला जातोय. त्यामुळे नेमकं Mahayuti त चाललंय का असा आता प्रश्न निर्माण झाला.
मला वाटतं की सगळ्या ठिकाणी स्वबळाचा नारा दिला जातोय असं नाही आहे. अनेक ठिकाणी अनेक लोक एकत्रित येत आहेत आणि अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे रिपोर्ट आहेत की दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, कुठे दोन Shiv Sena एकत्र येते. पण आमचा जो रिपब्लिकन पक्ष आहे हा रिपब्लिकन पक्ष BJP सोबत आणि Mahayuti सोबत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अनेक ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला सामावून घेण्याचं काम BJP कडून होणार आहे. त्यामुळं या लोकल बॉडीजमध्ये Mahayuti जी आहे ते अनेक ठिकाणी नसणार आहे, पण मुंबईमध्ये मात्र Mahayuti असणार आहे. मुंबईमध्ये BJP, Shiv Sena, राष्ट्रवादी, RPI आम्ही सगळे एकत्र लढणार आहोत आणि यावेळेला मुंबईची महानगरपालिका आमच्या ताब्यामध्ये येईल असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
तुम्ही किती जागांची मागणी मुंबई महापालिकेत करणार आहात?
सर सर आपण
किती जागांवरती दावा करणार आहात?
मुंबईमध्ये आम्हाला एक चौदा पंधरा जागा आम्हाला असाव्यात अशी आमची अपेक्षा आहे, कारण मागच्या वेळेस आमचे एकदा बारा नगरसेवक RPI होते, त्यामुळं चौदा पंधरा जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
अ, सर, आपण जर बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात, मात्र अजून देखील उमेदवार घोषित झाले नाही, कारण की अर्ज मागे घेण्याची जी वेळ आहे, जो दिवस आहे तो आता लवकर पुढे येतो.
मला असं वाटतं की उमेदवारांनी आता सगळ्या पक्षाचे जे नावं ठरतायत, कुठं युती होणार आहे होणार नाही आहे, अशा पद्धतीनं सध्या चालू आहे. आता सतरा तारखेपर्यंत आता नॉमिनेशनची वेळ आहे आणि सतरा तारखेपर्यंत मला वाटतं हा सगळा निर्णय होईल.
पण दुसरीकडे Congress स्वबळाचा नारा आहे, महाविकास आघाडीमध्ये Congress स्वबळावर लढणार आहे असं देखील म्हटलं जातं.
हा Congress पक्ष आता स्वबळावर लढणार आहे तर चांगली गोष्ट आहे, आम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ही मोठी फूट आहे, त्यामुळं त्याचा फायदा आमच्या Mahayuti ला अनेक ठिकाणी होईल आणि प्रत्येकाला काय करायचं तो प्रत्येक पक्षाला अधिकार आहे.
राज्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या युती बघायला मिळत आहेत. शरद पवारांची आणि राष्ट्र अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढते, तर कोकणात शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र लढण्याची तयारी चालू झाली आहे.
एकत्र लढते तयार.
ह्या युत्यांकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, लोकल बॉडीजमध्ये मला असं वाटतं की लोकल बॉडीजमध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे अलायन्स होतात, ज्या स्थानिक ज्या विकास आघाड्या असतात या विकास आघाड्या पक्षाच्या नावावरती नसतात, त्यामुळं अशा अशा पद्धतीनं जर कुठे दोन्ही राष्ट्रवादी किंवा दोन्ही शिवसेना अशा पद्धतीने एकत्र येत असतील तर ते पक्ष म्हणून त्या ठिकाणी एकत्र येत नाही आहे, तर त्या ठिकाणी ज्या विकास आघाडी म्हणून एकत्र येतात. त्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीचे जे लो लोकल बॉडीजमध्ये निर्णय होतात.
साहेब, Mahayuti म्हणून सोडून आपण देखील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.